raj thackeray तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जो
raj ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली.
अशा पद्धतीचे आरोप.
प्रश्न उपस्थित केला होता,
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला नाही आणि करणार नाही.
नाही, तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत असताना, raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत
हा मणिपूरचा भूमिका आणि ही तो प्रश्न वेगळा होता.
नाही, त्याला raj thackeray म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण आहे का शोधण्याचं लक्षण आहे?
ते मराठवाड्यामध्ये फिरत
पण सर, ही कोंडी फोडणार कशी सर हे सगळे?
असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
ही चांगली गोष्ट आहे. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. आता हे फारच करतात, तर मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतायत. तुम्ही असाल, uddhav thackeray असेल.
नाही, मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आशा घेणार नाही, कारण माझ्याकडे काही तो पुरावा नाही.